नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राजीचार्य पादुका दर्शन सोहळा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोज मंगळवार सकाळी नऊ वाजता, स्थळ भ भवानी पेट्रोल पंप शेजारी, हळणी उदगीर रोड, बाऱ्हाळी, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड येथे संपन्न होणार आहे. तरी मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थित राहून पादुका दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. आयोजक रामानंद संप्रदाय जिल्हा सेवा समिती, नांदेड दक्षिण.